haritalikechi kahani. एके दिवशी भगवान शंकर व पार्वती दोघे कैलास पर्वतावरती बसले होते. तेव्हा पार्वतीने शंकराला विचारले, नाथ, सर्व व्रतांमध्ये चांगले व्रत कोणते? सर्वात श्रेष्ठ व्रत कोणते? श्रम थोडे पण फळ पुष्कळ असे एखादे व्रत असले तर मला सांगा. तसेच मी कोणत्या पुण्याईने आपल्या पदरी पडले तेही मला सांगा. तेव्हा भगवान शंकर म्हणाले, ज्याप्रमाणे नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे हरितालिका हे व्रत सर्व व्रतात श्रेष्ठ आहे. पूर्वजन्मी हे व्रत तू हिमालय पर्वतावरती केलेस आणि त्याच पुण्याईने तू मला प्राप्त झालीस. हे व्रत भाद्रपद महिन्यातल्या पहिल्या तृतीयेला करायचे असते. हे व्रत तू पूर्वी कसे केलेस ते मी तुला आता सांगतो, ते लक्षपूर्वक ऐक. मी तुला प्राप्त व्हावे म्हणून लहानपणी तू खूप मोठे तप केलेस. चौसष्ट वर्षे तर तू फक्त झाडाची पिकलेली पाने खाऊन राहिली होतीस. थंडी, ऊन, पाऊस हे सर्व तू सहन केलेस. तुझे हे श्रम व कष्ट पाहून तुझ्या पित्याला म्हणजेच हिमालयाला फार दुःख झाले आणि त्यांनी आपली ही कन्या कोणास द्यावी अशी त्यांना चिंता पडली. इतक्यात तेथे नारद मुनी प्रगट झाले. हिमालयाने त्यांचा पूजा सत्कार केला व येथे येण्याचे कारण विचारले. तेव्हा नारद मुनी म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती तू विष्णूला द्यावी, तोच तिला योग्य असा पती आहे. श्री विष्णूनेच मला तुझ्याकडे तिची मागणी करण्यासाठी पाठविली आहे, म्हणूनच मी येथे आलो आहे. हे ऐकून हिमालयाला अतिशय आनंद झाला. त्याने ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद मुनी तेथून निघून विष्णुदेवाकडे गेले आणि त्यांना ही हकीकत सांगून ते दुसरीकडे निघून गेले. नारद गेल्यावर तुझ्या पित्याने तुला ही गोष्ट सांगितली, पण तुला ती रुचलीच नाही. तू रागावलीस. हे पाहून तुझ्या सखीने तुला रागावण्याचे कारण विचारले. तेव्हा तू सखीला म्हणालीस, महादेवा वाचून दुसऱ्या कोणालाही मी पती म्हणून वरणार नाही, हा माझा निश्चय आहे. असे असूनही माझ्या वडिलांनी मला विष्णुदेवाला देण्याचे ठरविले आहे, तर अशा परिस्थितीमध्ये मी काय करू? हे ऐकल्यावर सखीने तुला पित्याच्या घरातून बाहेर पडण्याचा सल्ला दिला. नंतर तुला घेऊन ती एक घोर अरण्यामध्ये गेली. तेथे गेल्यावर एक नदी तुझ्या दृष्टीस पडली.
नदीच्या काठी एक मोठी गुहा होती. त्या गुहेमध्ये तुम्ही दोघी गेलात. त्या दिवशी तू कडक उपवास केलास. पार्वतीसह माझी मातीची मूर्ती स्थापन केलीस. त्या शिवलिंगाची तू मनोभावे पूजा केलीस. रात्री जागरण केलेस आणि तो दिवस होता भाद्रपद शुद्ध तृतीयेचा. तुझ्या त्या व्रताच्या पुण्याईनेच त्यावेळी माझ्या येथील आसन हलले आणि लगेच मी तुला दर्शन देण्यासाठी तुझ्याकडे पोचलो. मी तुझ्यावरती प्रसन्न झालो आणि तुझ्यापुढे प्रगट होऊन असे म्हणालो की तुला हवा असेल तो वर माग. तेव्हा तू म्हणालीस की तुम्ही माझे पती व्हावेत, दुसरी माझी काहीच इच्छा नाही. मग मी तथास्तु तुझ्या इच्छेप्रमाणेच होईल असे वरदान देऊन गुप्त झालो. नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी तू शिवलिंगाचे विसर्जन केलेस आणि सखीसह या व्रताचे पारणे केलेस. त्याचवेळी हिमालय तुझा शोध करत तेथे आला. त्याने तुला घरातून निघून येण्याचे कारण विचारले. तू सुद्धा तुझे मनोगत त्याला सांगितलेस. तुझा दृढ निश्चय जाणून हिमालयाने तुला मलाच देण्याचे कबूल केले आणि तुम्हा दोघींना घेऊन तो घरी गेला. नंतर काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून त्याने तुला मला अर्पण केले. अशा प्रकारे या व्रताने तुझी इच्छा पूर्ण झाली. या व्रतालाच हरितालिका व्रत असे म्हणतात आणि याचा विधी अशा पद्धतीने केला जातो. ज्या ठिकाणी ही पूजा करायची असेल त्या ठिकाणी तोरण बांधावे, केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावे. पुढे रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचे लिंग स्थापन करावे. षडोपचारे त्याची पूजा करावी, मनोभावे त्याची प्रार्थना करावी. नंतर ही कहाणी वाचावी किंवा जरूर ऐकावी. रात्री जागरण करावे. या व्रतानेच मनुष्य पापांपासून मुक्त होतो. सात जन्माचे पातक नाहीसे होते, राज्य मिळते, स्त्रियांचे सौभाग्य वाढते. या दिवशी स्त्रियांनी जर काही चुकून खाल्ले तर त्या जन्मवंद्या किंवा विधवा होतात. दारिद्र्य येते, पुत्रशोक होतो. ही कहाणी झाल्यानंतर सुवासिनींना यथाशक्ती वाण द्यावे. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी आणि शिवलिंगाचे विसर्जन करून या व्रताची सांगता करावी. भगवान शंकरांनी पार्वतीला सांगितलेली ही haritalikechi kahani, ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ व संपूर्ण हो.
हरितालिकेची आरती. जय देवी जय देवी जय हरितालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीपकळिके. हर अर्धांगासी वससी जाशी यज्ञा माहेराशी, तेथे अपमान पावशी यज्ञकुंडा गुप्त होसी. जय देवी जय देवी जय हरितालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते. रिघसी हिमाद्रियाच्या पोटी कन्या होसी तू गोमटी, उग्र तपश्चर्या मोठी आचरसी उठा उठी. जय देवी जय देवी जय हरितालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते. ताप पंचाग्नी साधने धूम्रपाने अधुवदने, केली बहु उपोषणे शंभू भ्रतकारकने. जय देवी जय देवी जय हरितालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते. लीला दाखविसी दृष्टी हे व्रत करीसी लोकांसाठी, पुन्हा वरिसी धुर्जटी मज रक्षावे संकटी. जय देवी जय देवी जय हरितालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते. काय वर्णू तव गुण अल्पमती नारायण, माते दाखवी चरण चुकवावे जन्म मरण. जय देवी जय देवी जय हरितालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते.